आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. खाजगी शिक्षण संस्थांमधील शिक्षक मतदारांना पर्मनंट करण्यासाठी मला आमदार करा, भागवत गायकवाड. शिक्षक मतदारसंघातील मतदान यादीत अनेक प्रायव्हेट शिक्षण संस्थांचे अस्थायी असलेले शिक्षक हे मतदार झालेले आहेत. तीन वर्षे ते काम करत असल्याचा पुरावा संस्था चालकांनी व मुख्याध्यापकांनी त्यांना मतदार करण्यासाठी शासनाकडे जमा केलेला आहे. शिक्षक मतदार यादीत त्या अस्थायी शिक्षकांचे नावही आलेले आहे. मला आमदार करा, मी सर्व प्रायव्हेट शिक्षण संस्थांमधील अस्थायी शिक्षकांना पर्मनंट करण्यासाठी काम करेल, असे वक्तव्य नाशिक शिक्षक मतदारसंघातील समता पार्टीचे उमेदवार भागवत गायकवाड यांनी वृत्त प्रतिनिधींशी बोलताना भावना व्यक्त केल्या. नाशिक शिक्षक विभागातील मतदार यादीत शिक्षक मतदारांची संख्या मोठी आहे, परंतु त्यात अस्थायी स्वरूपात म्हणजे कायम स्वरूपातील नसलेले शिक्षक हे मोठ्या प्रमाणात आहेत. शिक्षक मतदारांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार पगारही भेटत नाही. अनुदानित शिक्षकांच्या ही अनेक मागण्यांकडे सर्व राजकीय पक्ष दुर्लक्ष करत आहेत. प्रायव्हेट शिक्षण संस्थेमध्ये शिक्षक भरतीवर शासनाचे नियंत्रण नाही, पगाराबाबत नियंत्रण नाही. मला नाशिक शिक्षक मतदारसंघातून आमदार शिक्षकांनी केले तर सर्व शिक्षकांवर होत असलेल्या अन्यायासाठी अहोरात्र कामकाज करेल. फक्त शिक्षकांच्या हक्कासाठी शासन दरबारी लढा देईल, असे समता पार्टी नाशिक शिक्षक मतदारसंघाचे उमेदवार भागवत गायकवाड यांनी वृत्त प्रतिनिधीशी बोलताना भावना व्यक्त केल्या. नाशिक विभागातील नाशिक, अहमदनगर, जळगाव, धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील विद्यार्थी वर्गास त्यांच्या व शैक्षणिक पात्रतेनुसार मोबदला देण्यासाठी लढा हा समता पार्टीचा विचार आहे. शैक्षणिक संस्था चालकाच्या दबावाला बळी न पडता बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानिक अधिकारांचा फायदा घेऊन शिक्षक मतदारसंघात मतदान करा व मला शिक्षकांनी निवडून द्यावे, असे भागवत गायकवाड यांनी वृत्त प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.